नमस्कार, Mayuris Worldमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्या सगळ्यांची आवडती अशी थाळी आपण बनवणार आहोत, puranpoli thali. तर ह्यात आपण बनवणार आहोत आमटी, बासुंदी, पुरणपोळी आणि शेवटी आपल्याला आवडणारी अशी कुरडई. तर त्यासाठी इथे आपण चण्याची डाळ घेतलेली आहे. तर चण्याच्या डाळाला असं छान 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि सोबतच मी साईडला पाणी तापत ठेवलेलं आहे. गरम पाण्यातच आपण पुरणसाठी जी डाळ लागते ना ती त्यात टाकणार आहोत. तर ही जी हरभऱ्याची डाळ आहे ना हिला छान स्वच्छ धुतल्यानंतर आणि थोडं एक्स्ट्रा पाणी टाकायचं आहे, कारण आपण ते पाणी आमटीसाठी वापरणार आहोत. आणि नंतर छान त्याला शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. मऊसूत झाल्यानंतर आपण तिला असं गाळून घेणार आहोत, म्हणजे त्याचं पाणी निघून जाईल. आणि थोडीशी डाळसुद्धा आपण पाण्यात काढून घेणार आहोत आमटीसाठी. हे बघा, हे पाणी आपण आमटीसाठी वापरून घेऊ. आता साईडला आपण इथे हे जे कुकरमध्येच आपण परत ही डाळ चांगली पाण्यातून काढून, म्हणजे ते पाणी सगळं काढल्यानंतर आपण त्यात आता गूळ मिक्स करून घेऊया. आपण गुळाचं पुरण बनवणार आहोत. तर इथे मी 1.5 कप असा गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही कुठल्याही वाटीचं प्रमाण घेऊन इथे हे असं पुरण बनवू शकता. तर मी ज्याप्रमाणे तुम्हाला इथे प्रमाण दिलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर अगदी परफेक्ट असं पुरण आपलं मऊसूत तयार होतं आणि त्यामुळे आपली पुरणपोळीसुद्धा सुंदर होते, म्हणजे कुठेही फाटत नाही आपली पुरणपोळी. तर गूळ टाकल्यानंतर काय होतं ना, थोडंसं पाणी सुटतं गुळाला. बघा अशा प्रकारे थोडं पाणी पाणी होईल आणि लगेच 1 ते 2-3 मिनिटात परत हे घट्ट व्हायलाही लागतं. थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत आणि इथे हे वेलची पावडर टाकून घ्यायची आहे, छान चव येते त्यामुळे पुरणाला. आता बघून घ्या, आपला पुरणाचा रंगसुद्धा छान वेगळा झाला आहे, थोडा लालसर झाला आहे मस्त गुळामुळे. आणि गुळाचं पुरण जास्त हेल्दी असतं म्हणून तुम्ही मला असं वाटतं की ते प्रेफर करा गुळाचं पुरण बनवणं. आणि नंतर असं गाळणीने आपण हे पुरण सगळं गाळून घेणार आहोत. गरम असल्यामुळे मी इथे चमच्याचा वापर करते, पण थोडंसं गरम किंवा कोमट असतानाच त्याला असं करून घ्या, म्हणजे काय आहे ना पुरण छान निघतं. बघा मऊ पुरण आपलं तयार होतंय खाली. आणि थोडं गार झाल्यानंतर हाताने करा, मला हाताने जास्त सोयीस्कर वाटतं म्हणून मी हाताने करते. अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे त्याला छान गाळणीवर आणि नंतर खाली बघून घ्या, मस्त आपलं पुरण छान मऊ पुरण तयार झालेलं आहे. आता आपण यासोबत खाण्यासाठी बासुंदी बनवणार आहोत. तर बासुंदी बनवण्यासाठी इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे बुडाला जे आहे ना कढईला जे मलाई वगैरे असते ना ती चिकटत नाही. तर जोपर्यंत आपलं दूध तापत होतं आहे ना तोपर्यंत आपण इथे हे केसर घेऊन घेणार आहोत. तर केसरला हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला असं हलके हलकं क्रश करून घ्यायचं आहे हाताने आणि त्यानंतर आपण हे बासुंदीमध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे काय आहे ना, आपल्या बासुंदीला खऱ्या अर्थाने असा सुंदर असा रंग येतो. आणि नंतर त्यात 1 कप अशी साखर टाकून घेणार आहोत. तर इथे हे 1.5 लिटर मी दूध घेतलेलं आहे. तर 1.5 लिटर म्हणजे पूर्ण मलाई सकट असं दूध घेतलेलं आहे आणि त्यात आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता आणि वेलची पावडर. खूप सुंदर असा रंग आला आहे आणि थोडं आटवल्यानंतर आपली बासुंदी रेडी झाली आहे. आता आपण इथे बनवणार आहोत पुरणपोळीसाठी लागणारी कणिक. खूप महत्त्वाचा असा हा भाग आहे, कारण त्यामुळेच पुरणपोळी सुंदर मऊ होते. तर इथे चिमूटभर मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकली आहे आणि नावाला अशी थोडीशी साखर टाकायची आहे आणि थोडंसं तेलही टाकून घ्यायचं आहे. जे आपण छोटा चमचा असतो ना तेवढं असे 2-1 चमचे आपण इथे तेल टाकून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपण अशी साधारण जशी कणिक लागतो ना चपातीसाठी तशी भिजवणार आहोत, कारण त्यानंतर ॲक्च्युली कशी भिजवायची आहे ना कणिक त्यासाठी तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि अजिबात स्किप करू नका कुठेही, कारण महत्त्वाच्या अशा काही टिप्स असतात त्यामुळेच पुरणपोळी छान बनते. त्यासाठी कणिक हा फार महत्त्वाचा असा भाग आहे. तर त्यासाठी जी इथे कणिक लागणार आहे ना ही आपल्याला अगदी मऊसूत अशी भिजवायची आहे, अगदी अशी पातळसर मऊसूत अशी कणिक हवी आहे, लवचिक असायला हवी ती. बघून घ्या, असं मूठ वळून घ्यायची आणि त्याला असं प्रेस करत जायचं आहे आणि पाणी टाकत जायचं आहे. अगदी पाणी त्यात जिरून जायला पाहिजे इतकं छान त्याला मळत राहायचं आहे कंटिन्युअस. बघा परत एक टाकलेलं आहे मी, म्हणजे मला इथे जवळपास 1.75 ग्लास असं एवढं पाणी लागलं एवढ्या कणिकसाठी. कसं आहे ना, कारण ते जे कणिक आहे ना ती अगदी मऊ असेल ना तर आपली पुरणपोळीसुद्धा मऊ होते. आणि त्याला छान मुरू द्यायचं आहे. त्याच्यानंतर भिजवल्यानंतर त्याला छान मुरू दिलं ना, म्हणजे एक 15-20 मिनटं त्याला जर मुरू दिलं ना तर छान होतं. आणखी आता तेल टाकूनसुद्धा थोडंसं मळून घ्यायचं आहे, थोडं 1 ते 2 चमचा इथे छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. पुरणच्या कणिकचा रंगही सुंदर होतो आणि ती छान मुरून जाते ना, तर त्यामुळे आपली पुरणपोळी छान फुलते सुद्धा आणि खूप दीर्घकाळ मऊ राहते. आता याला छान तेल लावून आपण एक 10 ते 15 मिनटं रेस्ट करू देऊया. आता आपण बनवणार आहोत आमटीसाठी मसाला. तर इथे मी हे मोठ्या साईजचे असे 2 ते 3 कांदे कापून घेतलेले आहेत आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे, छान ब्राऊन कलर होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय आहे ना, आपली जी आमटी आहे ना तिला रंगही सुंदर येतो आणि चव खूप छान लागते. आणि इथे थोडीशी आपण धणा पावडर टाकून घेणार आहोत 2 चमचे, आणि आमटी तिखट असते म्हणून इथे 2 चमचे मोठे चमचे अशी चांगली आपण लाल तिखट टाकणार आहोत आणि गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाल्याऐवजी तुम्ही अख्खा मसालासुद्धा वापरू शकता, खडा मसाला. पण इथे ही रशीसाठी आम्ही इथं रशी म्हणतो हिला, आणि इथं सोबतच आपण लसूणही टाकून घेणार आहोत आणि त्यालाही छान क्रश करून घ्यायचं आहे. आता आपण इथे आमटी बनवून घेणार आहोत. इकडे काही भागात याला आमटी म्हणतात, पण आमच्या इकडे खानदेशात याला रशीसुद्धा म्हणतात. तर ही जी रशी आहे ना ही ह्यासाठी छान कडकडीत असं तेल तापल्यानंतर त्यात आपण टाकणार आहोत हा मसाला. तर मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला परतवल्यानंतर त्याला छान तेल फुटायला लागतं साईडने आणि त्यानंतर आपण थोडंसं मिक्सरमध्ये पण पाणी टाकून ते टाकून घेणार आहोत. आणि नंतर हे जे डाळचं पाणी होतं ना हे सुद्धा टाकून घ्यायचं आहे. फार महत्त्वाचा असा पार्ट आहे, कारण त्यानंतरच आपल्या आमटीला छान चव येते आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण पुरणपोळी लाटायला सुरुवात करणार आहोत. एक 15-20 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही काय सुंदर झालं आहे आपल्या कणिकचं टेक्स्चर, अगदी मऊ झालेलं आहे. अशाच प्रकारे अगदी अशी कणिक असेल तर आपली पुरणपोळी खूप सुंदर बनते. आणि मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे हा जो उंडा म्हणतो किंवा हा जो आपण गोळा बनवणार आहोत puranpoli लाटण्यासाठी तो असा बनवून घ्यायचा आहे. मध्यभागी थोडा जाडसर ठेवायचा आणि साईडने बारीक करायचा आणि छान मोठा असा पुरणाचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्यात आपण असा ठेवून घेणार आहोत. आणि नंतर आपण याला असं साईडने बंद करत जायचं आहे आणि पुरणमध्ये प्रेस करत जायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बनवाल ना तर पुरण सगळीकडे पसरतं पुरीमध्ये, अगदी शेवटपर्यंत अगदी टोकापर्यंत पुरणपोळीचं जे कणिक आहे ना ते पसरतं आणि puranpoli खूप सुंदर होते. आणि अशा हाताने त्याला टॅप करून घ्यायचं आहे आणि नंतर पिठात भिजवल्यानंतर सुद्धा त्याला असं हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं म्हणजे पुरण आहे ना पूर्ण काठांपर्यंत छान पसरून जातं आणि थोडं एक्स्ट्रा पीठ असतं म्हणून आपण त्याला असं झटकून घेणार आहोत दोघी हातांच्या साहाय्याने आणि हलक्या हाताने आपण पुरी लाटायला सुरुवात करून घेऊया. आणि साईडला सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे काय ना, तवा तुम्ही तापत ठेवा, कारण थंड तव्यावर puranpoli नाही करायची आहे. छान तापत ठेवून द्यायचा आहे तवा आणि काठांवर छान पसरवत जायचं आहे पुरण. बघू शकता अगदी मस्त पसरलेलं आहे पुरण, सगळीकडे छान झालं आहे. आता आपण पुरी शेकून घेऊया. तर पुरी शेकण्यासाठी मी इथे तवा ऑलरेडी तापत ठेवला होता आणि याला एक थोडं मध्यम आच किंवा मोठी आच असं मध्ये मध्ये त्याला करत राहायचं आहे आणि शेकत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त रंगसुद्धा आला आपल्या पुरणपोळीला. आणि एक पलटी मारल्यानंतर याला थोडंसं तूप लावून घेऊया. तुम्हाला आवडल्यास तुम्ही तुपात शेका किंवा बिना तुपाची सुद्धा शेकू शकता. आणि मस्त आपली puranpoli फुलून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान झाली आहे, मऊ झाली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ना काय ना, कुठूनही पुरण आपलं फुटलं नाही आहे आणि खूप चविष्ट झालेली आहे puranpoli. आमच्या इथे अशी खमंग शेकलेलीच puranpoli आवडते. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही कमीसुद्धा शेकू शकता. पण कसं आहे ना, आपल्या पुरणपोळीसोबत जे ताट असतं ना त्यात कुरडई फार महत्त्वाचा असा भाग आहे, कारण आम्ही ही आमटीत टाकून सुद्धा खातो बरं, खूप छान लागते ही. तर ही कुरडई अशी तळून घ्यायची आहे. कडकडीत तेलात तळल्यानंतर आपण हिला ताटात सर्व करणार आहोत. आणि ताट बनवण्यासाठी पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप चविष्ट असं हे ताट आहे आणि तुमच्या तोंडाला जर पाणी सुटलं असेल तर तुम्ही या व्हिडिओला लगेच लाईक करा, शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रपरिवारासोबत. आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला ना आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ही जी डिश आहे ना ही नक्की आणि नक्की ट्राय करा. कुठल्याही स्पेशल ओकेजनला किंवा कुठल्याही सणवाराला तुम्ही ही नक्की नक्की बनवून बघा आणि मला नक्की कळवा की कशी वाटली ती. खूप मौसूद आपली puranpoli तयार झालेली आहे. इथे बासुंदी, रशी, puranpoli, भात आणि कुरडईसोबत आपलं ताट अगदी तयार. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.